काल पुण्यामध्ये सदाशिव पेठेमध्ये एक अपघात घडला आणि या अपघात प्रकरणी आता तीन जणांना अटक करण्यात आली आहे. कार चालकासह कार मालकाला सुद्धा आता अटक करण्यात आलेली आहे. digambar shinde असं गाडी मालकाचं नाव आहे. तर कार चालक जयराम मुळेसह त्याचा सहकारी राहुल गोसावीलाही पोलिसांनी आता अटक केली आहे. पुण्यातील bhave high school जवळ काल एका मद्यधुंद कॅब चालकानं जवळपास बारा विद्यार्थ्यांना उडवलं. यातील तिघांची प्रकृती सध्या गंभीर आहे आणि जखमींवर sudha sancheti आणि मोडक रुग्णालयामध्ये सध्या उपचार सुरू आहेत. कार चालक jayram mule हा दारूच्या नशेत होता आणि वैद्यकीय चाचणीनंतर स्पष्ट हे झालेलं आहे. त्याच्यावरती भारतीय न्यायसंहिता आणि मोटर वाहन कायद्यातील अनेक कलमांतर्गत गुन्हे सुद्धा दाखल झाले आहेत. आज तिघांनाही न्यायालयामध्ये हजर करण्यात येणार आहे. दरम्यान हा अपघात कसा घडला हे आपण पाहतोय ग्राफिक्सच्या माध्यमातून. एम एच तेरा E P zero three five four या पिवळ्या नंबर प्लेटच्या कारमध्ये तीन जण प्रवास करत होते. कार मालक digambar shinde, मुख्य आरोपी jayram mule आणि साथीदार राहुल gosavi हे सदाशिव पेठेतून जात होते. कार मालक शिंदेला एका दुकानामध्ये काम हवं होतं आणि चावी गाडीलाच ठेवून तो शिंदे दुकानात गेला. मद्यप्राशन केलेल्या आणि वाहन परवाना नसलेल्या जयराम मुळेला अचानक कार चालवण्याची हुक्की आली. त्यानं अचानक कार सुरू केली आणि भावे विद्यालयाच्या दिशेनं तो निघाला. मात्र ड्रायव्हिंग नीट येत नसल्यानं आणि मद्यप्राशन केल्यानं त्याचा कारवरील ताबा सुटला आणि एका वळणावर कार नीट न वळवता त्यानं चहा पीत असलेल्या विद्यार्थ्यांवर कार चढवली. दरम्यान या अपघातामध्ये जखमी झालेल्या तरुणांनी नेमकी काय काय माहिती दिली आहे पाहूया.
तिथं चहा वगैरे पिण्यासाठी पाच वाजता गेलो होतो हॉटेलवरती, तर अचानक कार भरधाव कार आली आणि ती घुसली पूर्ण हॉटेलमध्ये. माझा पाय पूर्ण पूर्ण फ्रॅक्चर आहे. बारा ते पंधरा एक्झॅक्ट मला नाही सांगता, पण मला मुलाने उचलून आणलं ना, पण होते मॅक्झिमम तिथे होते.
दरम्यान या सगळ्या अपघाताच्या प्रकरणावरती गृहराज्यमंत्री yogesh kadam नेमकं काय म्हणतात पाहूया.
घटना नक्कीच दुर्दैवी आहे. एम पी एस सीची तयारी करत असताना अगदी परीक्षेच्या आदल्या दिवशीच त्यांच्यावरती हा घात घात होणं नक्कीच दुर्दैवी आहे. माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी देखील त्यांना मदतीचा हात हा पुढे केलेला आहे. परंतु मला वाटतं maharashtra राज्याचे आमचे मुख्यमंत्री devendra fadnavis साहेब त्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत योग्य तो निर्णय घेतील. त्याच्यामध्ये अनेक तांत्रिक गोष्टी देखील आम्हाला पाहाव्या लागतील की फक्त बारा विद्यार्थ्यांचा भविष्याचा प्रश्न आहे, परंतु नक्कीच माननीय मुख्यमंत्री महोदय या बाबतीमध्ये योग्य तो निर्णय घेतील.